नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सखी सावित्री समिती अहवाल लेखन व इतिवृत्त लेखन कसे करावे. मागील व्हिडिओत आपण माहे सप्टेंबरचे सखी सावित्री समितीचा अहवाल लेखन व इतिवृत्त लेखन याचा व्हिडिओ आपण पाहिलेला आहे. या महिन्याचा म्हणजेच माहे ऑक्टोबरचा या ठिकाणी आपण इतिवृत्त लेखन आणि अहवाल लेखन कसे करावे या संदर्भात आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. या ठिकाणी सखी सावित्री समिती अहवाल लेखन व इतिवृत्त लेखन सभा क्रमांक आणि माहे ऑक्टोबर मी सखी सावित्री समितीची सभा ही दिनांक 1 ऑक्टोबर 2024 ला घेतलेली आहे, म्हणून मी या ठिकाणी 1 तारीख टाकलेली आहे. या ठिकाणी शाळेचं नाव, केंद्र, तालुका आणि जिल्हा आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर या पद्धतीने प्रस्तावना आपल्याला करून घ्यायची आहे. मंगळवार दिनांक 1 ऑक्टोबर 2024 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा टिंबटिंब अध्यक्षा सो टिंबटिंब यांच्या अध्यक्षतेखाली सखी सावित्री समितीची सभा घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री टिंबटिंब शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या ठिकाणी या पद्धतीने प्रस्तावना करून घ्यायची आहे. त्यानंतर सभेचा पहिला विषय या ठिकाणी मी घेतलेला आहे. पहिला विषय, सर्वप्रथम मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करण्यात आले आहे. मागील सभेचे इतिवृत्त वाचन करून कायम करण्यात आले. या पद्धतीने हा पहिला विषय आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर दुसरा विषय या ठिकाणी माहे ऑक्टोबरसाठी घेण्यात आलेला आहे. विषय क्रमांक 2, स्थलांतरित पालकांच्या व शाळाबाहेरील मुला-मुलींना सर्वेक्षणातून शिक्षणाच्या प्रवाहात दाखल करणे. या ठिकाणी ठराव या पद्धतीने करण्यात आलेला आहे. स्थलांतरित पालकांच्या आणि शाळाबाहेरील मुला-मुलींना शिक्षणाच्या प्रवाहात दाखल करण्यासाठी या सभेमध्ये चर्चा करण्यात आली. आपल्या गावात वस्तीवर सर्वेक्षणातून जी बालके शाळाबाह्य असणार त्यांना शाळेच्या प्रवाहात आणणे व जे पालक कामानिमित्त स्थलांतरित होतात त्यांना आपल्या समितीमार्फत जागरूकता वाढवा, म्हणजेच या सभेमध्ये ठराव करण्यात आला. यामध्ये पालकांना शिक्षणाचे महत्त्व समजून सांगा. त्यानंतर कार्यशाळा आयोजित करणे हे देखील ठरवण्यात आले. शिक्षणाच्या फायद्यांवर कार्यशाळा आणि संवाद आयोजन करणे, शाळांबद्दल प्रवेश प्रक्रिया किंवा शिष्यवृत्ती व अन्य शैक्षणिक संधींची माहिती द्या असे या सभेमध्ये ठरवण्यात आले. पालकांना त्यांच्या मुलांच्या शिक्षणात कसे समाविष्ट करता येईल याबद्दल मार्गदर्शन करा. त्यानंतर समर्थन गट तयार करणे या समितीमध्ये सर्वानुमते ठरवण्यात आलं. या ठिकाणी समर्थन गट तयार करणे.
स्थलांतरित पालकांसाठी समर्थन गटाचे आयोजन करणे. या प्रक्रियेत सहकार्य, संवाद आणि चांगली योजना महत्त्वाची आहे. या उपाययोजनांमुळे स्थलांतरित पालकांच्या मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात समाविष्ट करणे अधिक सोपे होईल. पालकांना योग्य मार्गदर्शन करून मुलांची सोय आपल्या नातेवाईक यांच्याकडे सोय करून मुलांना शिक्षणासाठी येथेच राहू द्यावे याबाबत पालकांची भेट घेणे गरजेचे आहे. यावर सखोल अशी चर्चा करण्यात आली व वरील सर्व मुद्दे या सभेतून चर्चेतून ठरवण्यात आले व तसा ठराव मंजूर करण्यात आला. या पद्धतीने हा दुसरा विषय या ठिकाणी घेतलेला आहे. पुढील विषय क्रमांक घेतला आहे विषय क्रमांक 3. या ठिकाणी आपण पाहू शकतो विविध शासकीय योजनांची माहिती देणे व अंमलबजावणी करणे या पद्धतीने ठरवण्यात आलेले आहे. ठरावामध्ये सभेमधील चर्चेनुसार शाळेतील शासकीय योजनांची माहिती देणे आणि अंमलबजावणी करणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण यामुळे विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या गुणवत्तेत सुधारणा होते आणि त्यांचा सर्वांगीण विकास साधता येतो. याबद्दल सर्व पालकवर्गाला मार्गदर्शन करणे महत्त्वाचे आहे. यामध्ये शिष्यवृत्ती योजना जी आहे, आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्त्या याबाबत माहिती देणे, तसेच मिड डे मील योजना आहे, शाळेत विद्यार्थ्यांना पौष्टिक आहार उपलब्धताबाबत व विद्यार्थ्यांच्या हिताबाबत विविध असे शासनाने राबवित असलेले उपक्रम ज्यामुळे आपल्या मुलांचे शैक्षणिक दर्जा सुधारेल याबाबत मार्गदर्शन करावे असे सर्वानुमते ठरवण्यात आले. या ठिकाणी सूचक अनुमोदक टाकून घ्यायचा आहे. पुढील विषय घेतलेला आहे विषय क्रमांक 4. या ठिकाणी मुला मुलींना आरोग्यदायी सवयीसाठी डॉक्टरांच्या सहाय्याने आरोग्य शिबिरे आयोजन करणे हा देखील एक महत्त्वाचा विषय या सभेमध्ये चर्चेत आला. ठराव या पद्धतीने करण्यात आलेला आहे. मुला मुलींना आरोग्यदायी सवयी शिकवण्यासाठी डॉक्टरांच्या सहाय्याने आरोग्य शिबिरे आयोजित करणे व विद्यार्थ्यांना आरोग्याबाबत जागरूकता वाढ एक उत्कृष्ट उपक्रम आहे असे यावेळी ठरवण्यात आले. शिबिराचे मुख्य उद्दिष्ट काय आहे, जसे की उदाहरणार्थ पौष्टिकता, स्वच्छता, मानसिक आरोग्य, पोषणतज्ञ, मनोवैज्ञानिक, जनरल फिजिशियन याबाबत म्हणजे हे विषय त्या ठिकाणी घेण्याचे सर्वानुमते ठरवण्यात आले. याबाबत आपल्या जवळील शासकीय रुग्णालयातील डॉक्टर यांची आपल्या सखी सावित्री समितीचे अध्यक्ष यांनी भेट घेऊन आमंत्रित करण्याचे ठरवण्यात आले. या उपक्रमाच्या माध्यमातून मुला मुलींना आरोग्यदायी सवयी शिकवता येतील आणि त्यांना त्यांच्या आरोग्याबाबत सजग केले जाईल असा ठराव करण्यात आला. पुढील विषय या ठिकाणी 5 नंबरचा घेतला आहे, मुलींचे शिक्षण सुरू राहणार याबाबत प्रयत्न. ठराव या पद्धतीने करण्यात आला. मुलींचे शिक्षण सुरू राहण्यासाठी काही प्रभावी प्रयत्न केले जाऊ शकतात असे सखी सावित्री समितीच्या या सभेत ठरवण्यात आले की मुलींच्या शिक्षणाचे फायदे स्पष्ट करणारे कार्यशाळा, सेमिनार आणि संवाद आयोजित करणे, यशस्वी महिला शिक्षकाच्या किंवा विद्यार्थ्यांच्या कथा सामायिक करणे ज्यामुळे प्रेरणा मिळेल. स्थानीय NGO आणि संस्था, स्थानिक संस्था आणि NGO सह सहकार्य करून मुलींच्या शिक्षणासाठी विविध उपक्रम आयोजन करणे, आपल्या गावातील किंवा परिसरातील स्थानिक ज्या यशस्वी महिला आहे त्यांना बोलावून मुलींना मार्गदर्शन सत्रे आयोजन करणे, अशा या विविध उपक्रमातून आपणास माता पालक वर्गाला मुलींच्या शिक्षणाचे महत्त्व पटवून देता येईल व मुलींचे शिक्षण निरंतर सुरू राहण्याबाबत एका प्रकारची सकारात्मक भावना समाजात निर्माण होईल व ज्या मुलींना शिक्षण निरंतर घेण्यासाठी सामाजिक कौटुंबिक अडचणी येत असतील त्यांची भेट घेऊन त्याबाबत उपाययोजना करणे गरजेचे आहे असे यावेळी सखी सावित्री समितीच्या अध्यक्ष यांनी सूचना केल्या व तसा ठराव मंजूर करण्यात आला. या पद्धतीने हा पाचवा विषय या ठिकाणी घेण्यात आलेला होता. पुढील विषय आहे विषय क्रमांक 6, लैंगिक गुन्ह्यापासून बालकांचे संरक्षण कायदा पोक्सो या कायद्याबाबत मार्गदर्शन करणे. या समितीमध्ये या कायद्याबाबत सविस्तर अशी चर्चा करण्यात आली. ठराव देखील या पद्धतीने करण्यात आलेला आहे. लैंगिक गुन्ह्यापासून बालकांचे संरक्षण कायदा पोक्सो, पोक्सो म्हणजे protection of children from sexual offences, हा कायदा 14 नोव्हेंबर 2012ला हा पारित करण्यात आलेला आहे. हा भारत सरकारने 2012 मध्ये लागू केलेला आहे. एक महत्त्वाचा कायदा आहे. या कायद्याचा उद्देश बालकांचे संरक्षण करणे, लैंगिक शोषणाच्या गुन्ह्यांना आळा घालणे आणि अशा गुन्ह्यांच्या पीडितांना न्याय मिळवून देणे हा आहे. बालकांचे संरक्षण यामध्ये 18 वर्षाखालील मुलांना लैंगिक शोषण आणि गुन्ह्यापासून संरक्षण देणे, गुन्हेगारी कार्यवाही म्हणजेच यामध्ये गुन्ह्यांना कठोर शिक्षा दिली जातात, हे या कायद्याचे मुख्य उद्देश आहे. असे यावेळी आमच्या शाळेतील मुख्याध्यापक यांनी या शासन निर्णयाचे वाचन करून दाखवताना सांगितले. तत्काळ रिपोर्टिंग यामध्ये शोषणाच्या प्रकरणाची तत्काळ माहिती पोलिसांना द्यावी लागेल. विशेष न्यायालय देखील या कायद्याअंतर्गत स्थापन करण्यात आलेले आहे. म्हणजेच पोक्सो कायद्याअंतर्गत या कायद्यानुसार विशेष न्यायालय स्थापन करण्यात आले आहे, ज्यामध्ये बालकांच्या लैंगिक शोषणाच्या प्रकरणाचा जलद निपटारा केला जातो. यामुळे समाजात जागरूकता वाढविणे आणि सुरक्षितता सुनिश्चित करणे आवश्यक आहे, असे यावेळी ठरवण्यात आले. या पद्धतीने हा सहावा विषय या सभेमध्ये घेण्यात आलेला होता. पुढील विषय आहे या ठिकाणी विषय क्रमांक 7, चिराग ॲप बद्दल माहिती देणे. ठराव क्रमांक 7 आहे आणि याचा ठराव या पद्धतीने करण्यात आलेला आहे. हा देखील महत्त्वाचा विषय आहे. यामध्ये मुलांच्या सुरक्षेसाठी आणि त्यांच्या अधिकारांसाठी चिराग ॲपची निर्मिती करण्यात आली आहे. हे ॲप्लिकेशन गुगल प्ले स्टोअरवर उपलब्ध आहे. मुलांवर होणारे अत्याचार रोखण्याची आणि कायद्याबाबत जनजागृतीसाठी उपयुक्त असे हे ॲप आहे. लहान मुलांच्या हक्कांची आणि त्यांच्या संरक्षण करण्यासाठी असलेल्या कायद्यांची सविस्तर माहिती या ॲपमध्ये देण्यात आलेली आहे. मुलांवर अत्याचाराच्या घटनेची तक्रार नोंदवण्याची व्यवस्था देखील या ॲपमध्ये देण्यात आलेली आहे. अगदी सोप्या पद्धतीने तक्रार नोंदवण्याची सुविधा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. अशा प्रकारे हे चिराग ॲप शासनाने तयार केलेले आहे. याबद्दल सविस्तर अशी माहिती शाळेच्या मुख्याध्यापक यांनी या सभेत दिलेली आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक टाकून घ्यायचा आहे. पुढील विषय या ठिकाणी आपला नेहमीप्रमाणेचा जो शेवटचा विषय असतो तो घेतलेला आहे. आपल्याला या व्यतिरिक्त जर आपल्याला एखादा विषय गरजेचा वाटत असेल तो आपण या ठिकाणी पुन्हा ठिकाणी विषय क्रमांक 8 आहे, ऐन वेळेस उपस्थित होणारे विषय या ठिकाणी ठराव करण्यात आलेला आहे. ऐन वेळेसच्या विषयावर सखोल चर्चा करून श्री टिंबटिंब यांनी सभेस उपस्थित सर्व सदस्यांचे आभार व्यक्त केले. अशा पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणात अध्यक्ष यांच्या सहमतीने सभा संपन्न झाली असे घोषित करण्यात आले. या पद्धतीने माहे ऑक्टोबर याचं अहवाल लेखन आणि इतिवृत्त लेखन आपण या सखी सावित्री समितीचं आपण या पद्धतीने करू शकतो. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो नवीन एका व्हिडिओत नवीन एका विषयावर. धन्यवाद.